नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मला ना प्रत्येक व्हिडिओच्या म्हणजे कमेंट बॉक्समध्ये ना गॅस शेगडीविषयी कमेंट्स असतात की तुमची आधीची गॅस शेगडी छान आहे की जी आता वापर वापरत आहोत स्टीलची ती, दोघांचं कंपेअर करून सांगा. आणि ना जनरली कुठली घ्यायची याबद्दलही मला सतत विचारलं जातं. तर स्टीलची शेगडी तर तुम्ही बघतच आहात आता रोजच्या म्हणजे मी जेही व्हिडिओ टाकते त्यामध्ये. आणि ही आहे वेडियमची माझी काचेची शेगडी. ही बऱ्याच जणांनी बघितलेली आहे, पण भरपूर नवीन मैत्रिणी आपल्याशी कनेक्ट झालेल्या आहेत बुलढाण्याला आल्यानंतर, तर त्यांनी कदाचित ही शेगडी बघितलेली नसेल. तर मला ना मागेही एका ताईंनी सांगितलं होतं की दोघांमधली तुम्हाला पर्सनली कुठली आवडते त्याविषयी माहिती द्या. तर स्टीलची शेगडी ना म्हणजे मी दोघांमधला डिफरन्स सांगते. स्टीलची शेगडी जी आहे ती खूप लाईट वेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ना ती स्वच्छ करायला थोडीशी सोपी जाते की इझिली आपण म्हणजे लिक्विड टाकलं तर लगेच झटपट स्वच्छ होते. तशी तर काचेचीही होते, पण काचेची शेगडी क्लीन करताना ना थोडी आपल्याला जास्तीची काळजी घ्यावी लागते. ही काचेची शेगडी वेडियम कंपनीची आहे आणि ती अतिशय दणकट अशी आहे. खरं सांगायचं झालं तर मला स्टीलच्या शेगडीपेक्षा ही वेडियमची काचेची जास्त आवडते, कारण की का यावरती जर एखादं जड भांड्या जरी ठेवलं ना ते हालत नाही. आणि आता बघा मी मागेच वेपर्स केले तर त्या स्टीलच्या शेगडीवरती ना जेव्हा मी पातेलं ठेवलं तर ते असं नीट ना प्रॉपर बसल्यासारखं वाटत नव्हतं मला. म्हणजे असं वाटत होतं मध्ये की कधी जास्तीचं आपण चाळलं वेपर्सला तर पडू शकतं. पण ही शेगडी ना जरा म्हणजे तिचं वजनही चांगलंच आहे म्हणून ती वजनदार वस्तूही चांगल्यापैकी म्हणजे गॅसवरती जरी आपण ठेवल्या जड पातेलं जड कढई तर ती वेट पेलू शकते. गॅस शेगडी निवडताना ना जास्त लाईट वेट शेगडी पण निवडू नका. आणि जी वेडियम कंपनीची आहे ना तर ती भरपूर वर्ष झाले मला ती पण घेऊन, पण तिला कधीही दुरुस्त करण्याची वेळ आलेली नाही आहे. आणि स्टीलची आहे ना थोडंसं येताना प्रवासामध्ये ना तिचा एक बर्नर वाटतं काय धक्का लागला की काय, तर तो अगदी स्लो चालतो आहे, म्हणजे कदाचित घाणी अडकली असेल त्यामध्ये. पण मला काचेच्या शेगडीमध्ये हा कधीही प्रॉब्लेम जाणवला नाही.
वेडियम कंपनीच्या शेगडीची किंमत पाच ते सहा हजाराच्या दरम्यान असेल, कारण की घेऊन बरीच वर्ष झाली. आणि स्टीलच्या शेगडीची किंमत तीन ते चार हजाराच्या आसपास असेल, कारण की बरीच वर्ष झाल्यामुळे ना एक्झॅक्ट लक्षात नाही राहत. वेडियम कंपनीची शेगडी त्यावेळेस नवीनच निघालेली होती, म्हणून त्यावेळेस मला ती थोडी महाग मिळालेली. तुम्ही मागेच बघितलं होतं मी किराणा आणलेला, पण मी तुमच्यासोबत तो शेअर केला नव्हता. तर किराण्यामध्ये मी काय आणलेलं ते आता तुम्हाला मी दाखवत आहे. सध्या ना ऊन खूप वाढलं आहे आणि त्यामुळे ना इतकं गरम होतं आहे की मला ते तुम्हाला सांगायची गरज नाही. तर फॅनचा स्पीड ना मोठा असल्यामुळे तुम्हाला म्हणजे मी ज्यावेळेस बोलते ना तर त्यावेळेस रेकॉर्डिंग करताना त्याचा आवाजही जास्त प्रमाणात येतो. तर थोडंसं मला समजून घ्या, कारण की फॅन बंद म्हणजे कमी इतर वेळेस ना मी बंदच ठेवते आणि मग रेकॉर्ड करत असते, पण आता इतकं गरम होतं की अस्वस्थ वाटायला लागतं, म्हणून मग फॅनचा स्पीड मी खूप फुल ठेवलेला आहे. थोडा आवाज आला तर त्यासाठी मनापासून खरंच सॉरी तुम्हाला सगळ्यांना. यावेळेस ना किराण्यामध्ये मी जितकं आवश्यक होतं ना तेवढंच साहित्य आणलेलं, कारण की माझ्याकडे ना साबण, नंतर आपले डिटर्जंट पावडर, कपडे धुण्याचं लिक्विड हे सगळं शिल्लक होतं. तर मी दर महिन्याचं तसं मॅनेज केलेलं असतं की एका महिन्यात क्लिनिंगचं साहित्य घ्यायचं आणि एका महिन्यात म्हणजे किराणा घ्यायचा. मग दोघांमध्ये ना बॅलन्स होत असतो, कारण की एकाच वेळेस म्हणजे सगळं घेतलं तर बिलही खूप वाढतं. तर त्यामुळे ना आणि ॲटोमॅटिकली दोघं म्हणजे महिन्यांचं ना साबण एका वेळेस म्हणजे जास्तचे आणलेले असल्यामुळे मला दुसऱ्या महिन्यात माझा जेवढा किराण्याचा बजेट असतो ना तेवढ्यामध्ये होऊन जातं. दर महिन्याला आम्ही पाच हजारापेक्षा जास्त किराणा, पाच हजार रुपयापेक्षा जास्त किराणा घेत नाही. हे सगळं बजेट ना आपल्या घरामध्ये किती लोकं आहेत त्यावरती डिपेंड आहे. पण हाच किराणा जर डीमार्टला करायला गेलो ना आपण किंवा इतर कुठलंही जिओ मार्टला, तर काय होतं, आपण किराण्यामध्ये भरपूर डिस्काउंट असतो, पण इतर गोष्टींनाही खूप मोहित पडतो आणि त्या मोहामध्ये ना जास्तीचा पण वस्तू आपण घेऊन घेतो, ऑफर आहे तर त्यामध्ये ना आपलं बघा डीमार्टला गेल्यावर नक्कीच बिल खूप वाढलेलं असतं. काचेच्या वस्तूंचं सेक्शन, स्टीलच्या भांड्यांचं सेक्शन, नंतर प्लास्टिकचे बॉक्स असतात तिथला तो एक वेगळा सेक्शन, कपडे, नंतर क्लिनिंगचं साहित्य, असं अन्नपदार्थांचं, ह्या सगळ्यांमध्ये ना आपण त्या चकचकीत लाईटमध्ये ना खूप मोहून बसतो आणि जास्तीच्याही गोष्टी घेतल्या जातात. हे मी तुम्हाला सांगते, ही मी हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. ते काचेच्या वस्तूंचं सेक्शन आणि सिरॅमिक्सचे जे बाऊल आणि प्लेट असतात ना, तिथे मला खरंच खूप मोह होतो. मला असं वाटतं सगळ्या प्रकारच्या प्लेट्स नंतर बाऊल माझ्याकडे असायला हवेत असं बऱ्याचदा ना, मग त्यामुळे ना बिल असं कमी जास्त होत जातं. तर मी ना आता काय करते, किराणा घ्यायला जाते ना तर त्यावेळेस पाच हजार रुपयेच घेऊन जाते, कारण की त्यापेक्षा ना थोडं मी कमीच घेत असते. बऱ्याचदा मी पाचशे रुपये तरी सहाशे रुपये रिटर्न आणत असते आणि त्यामुळे ना जास्तीचं काहीही माझ्याकडून घेतलं जात नाही आणि थोडी बचतही होते. मी या महिन्यात ना पाच किलो तांदूळ, दोन किलो शेंगदाणे, एक किलो पोहे, तीन किलो साखर घेतलेली. आणि त्यावरती ना म्हणजे जर की ह्या दुकानातून कसं ऑफर असते की जर आपलं बिल दोन हजार रुपये झालं किंवा त्यापेक्षा जास्त झालं तर एक किलो साखर आपल्याला फ्री भेटते आणि तीन हजार किंवा चार हजाराच्या आसपास झालं तर तिथे आपल्याला एक टावेल फ्री मिळतो. यापूर्वी ना मला दोनदा टावेल मिळालेला आणि दोन ते तीन वेळेस ना साखर मिळालेली, म्हणून मग मी तीन किलो साखर घेतलेली आणि एक्स्ट्राची एक किलो आली सोबत. नंतर उडदाची डाळ घेतलेली, पाव किलोच घेतलेली, बाजरी, ज्वारी, गहू घेतलेले थोडे. यापूर्वी ना मला कधीही गहू, बाजरी, ज्वारी नंतर डाळी ना विकत घ्याव्या लागत नव्हत्या, कारण की मला माझ्या आईवडिलांकडून शेतातूनच यायच्या. पण जसे माझे वडील वारले तसं शेती करणंही बंद झालं, म्हणून मग ना डाळी त्यावेळेस ना खरंच त्या गोष्टींचं मला एवढं महत्त्व नव्हतं, आज कळतं मला. कारण की गहू मला त्यावेळेस असं वाटायचं कीड लागतं, नको बाबा एवढं सगळं घरात साठवायला. आईनं खूप जास्तीची मला डाळ द्यायची, अजूनही बऱ्याचदा देते. पण स्वतः शेती करून जे अन्नपदार्थ असतात ना ते पिकवून घरात मुबलक प्रमाणात असतात ना, तर मुलामुलींनाही आईवडील खूप देत असतात. ते खरंच आपण त्यावेळेस त्या गोष्टींची कदर करायला हवी. आज मला ते जाणवतं, कारण की ज्यावेळेस आपल्याला स्वतःला पैसे देऊन विकत घ्यावं लागतं ना या सगळ्या वस्तू, तर त्यावेळेस जाणवतं अरे त्यावेळेस आपल्याकडे किती होतं. तर त्यावेळेस मला अगदी दीड दोन हजार रुपयेच फक्त लागायचे किराणा करायला.
आणि आता हेच हाच किराणा करण्यासाठी म्हणजे महागाई तर वाढलेलीच आहे, पण नक्कीच खूप फरक पडतो घरचं धान्य जर असेल तर. मी संपूर्ण किराणा ना या पिंपात भरून घेतला की जेणेकरून मला ज्यावेळेस ज्या वस्तू लागतील ना त्या झटपट मिळाव्या, नाहीतर वेगवेगळ्या डब्यांमध्ये जर ठेवलं ना तर वेळेवर आपल्याला सापडत नाही. म्हणून मग एकाच डब्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यात म्हणजे जेही स्टोरेज असेल त्याच्यात भरून ठेवलं तर आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. माझ्याकडे सध्या ना म्हणजे बरण्या आहेत पण त्याच्यामध्ये साहित्य आहे, बरण्या खाली नाही आहेत, म्हणून मग बराचसा किराणा मी बरण्यांमध्ये न भरता या पिंपातच ठेवून दिला. साबुदाणे ना मी चकली बनवण्यासाठी आणले होते, पण आईने ना माझी म्हणजे माझ्यासाठी थोड्या चकल्या बनवलेल्या. तर माझी बहीण शिक्षिका आहे, तर तिच्या शाळेत ना दहावीची परीक्षा आहे, तर तिला बराच वेळ शाळेत जावं लागतं. मग आई तिच्या मुलीसाठी ना तिथे थांबलेली आहे, म्हणून मग तिथेच आईने बऱ्यापैकी म्हणजे सामान बनवलेला. माझ्यासाठी उडदाचे पापड पण बनवलेले, चकल्या, नंतर काही बटाट्याचे पापड, बरंचसं. खरं आईचं मन ना खूप वेगळं असतं, आईची जागा ना कोणीच घेऊ शकत नाही. तिला सतत म्हणजे असं वाटत असतं की नको, मी आहे तोपर्यंत सगळं माझ्या मुलींना मुलांना आयतं देते. आई इतकं निस्वार्थी प्रेम ना जगात आपल्यावर कोणीच करू शकत नाही. आपण मुलंसुद्धा आईवर एवढं निस्वार्थी प्रेम करत नाही, पण आई म्हणजे आपण जरी आई असलो ना, खरं आपण पण आपल्या मुलांवर निस्वार्थी असंच प्रेम करतो. माझ्याकडचं ना तिखट संपलेलंच, तर मी आता चालू पुरता म्हणजे अगदी थोडंसं तिखट विकत घेतलेलं आहे. मी विचार केलेला की नाशिकला जाईल आणि तिथून मी मसाला, हळद, नंतर तिखट दळून आणेल, पण आता कधी जाणं होतं त्यावरतीच हे सगळं डिपेंड आहे. संपूर्ण किराण्याचं बिल एकंदरीत चार हजार पाचशे सत्तर रुपये झालेलं आणि जिओला ज्या वस्तू घेतल्या होत्या त्या पाचशे रुपयाच्या आसपास होत्या. म्हणजे माझं हे सगळं पाच हजारामध्ये सगळं कॅल्क्युलेशन झालेलं आहे. या कापडी बॅगेविषयी ना मला ताईंनी ना, मला तर त्यांचं नाव नाही आठवत आहे, कमेंट्स केलेल्या, दोनदा कमेंट्स केलेल्या की मी या बॅग्स कुठून घेतलेल्या. तर ह्या ज्या बॅग्स आहे ना, तर निलेश सुपर मार्केटमध्ये किराणा घेतला तर नव्वद रुपयाला छोटी आणि एकशे वीस रुपयाला मोठी अशी नाशिकला मिळते. तर मी ना सामान वाहण्यासाठी ह्या बॅग ना चार पाच विकत घेतलेल्या, कारण की आपण कितीही चांगली बॅग घेतली ना पण खूप जड सामान टाकल्यावरती म्हणजे बॅगेत तुटण्याची शक्यता असते. पण या बॅगेमध्ये जर मी ना खूप वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्येही दाखवलेलं मी की किती जड वस्तू आणलेल्या, तर त्या अगदी मस्तच या बॅगेचा मला उपयोग होतो. मागे ना वृंदावनवरून आईने ना भगवान श्रीकृष्णांसाठी आणि राधाराणींसाठी भरपूर असे ड्रेस आणि शृंगार आणला होता. पण मी तुम्हाला सांगितलं दाखवते आणि ते राहूनच गेलं. तर मी ना आता नेमके ह्या बॅगेमध्ये मी सगळं त्यांचं पूजेचं म्हणजे लागणारं जे साहित्य आहे ना ते ठेवलेलं. तर हे सगळे घागरा चोली आहेत राधाराणींचे आणि भगवान श्रीकृष्णांचं धोती कुर्ता आहेत. अतिशय सुंदर असे देवांचे वस्त्र ना वृंदावन मथुरा येथे मिळत असतात. देवी खूप छान मिळतात. मला जायची खूप इच्छा आहे, पण कधी योग जुळून येतो ते माहिती नाही. हे देवांचे वस्त्र तर मी ना तुमच्या सगळ्यांसाठी तर दाखवतेच आहे, पण खास ना पूनम शेट्टीताईंनी ना मला दोन वेळेस कमेंट्स केलेली, माझं लक्षात आहे, त्यांच्यासाठीही मी हे सगळं दाखवत आहे. ही साऊथ इंडियन रांगोळी आणि जे स्टिकर मी आधी दाखवले ना डोअरच्या, आपला उंबरा असतो त्याला लावायला, हे कर्नाटकमधून ना माझ्या म मामांचा मुलगा राहतो, त्याची मिसेस आहे तेजू, तिने स्पेशली मला पाठवलेले हे नाशिकच्या आपल्या इथे भगवान श्रीकृष्णांच्या समोरच मी मेन एंट्रीला लावलेले आहेत. त्याविषयी मला बऱ्याच ताईंनी विचारलेलं. तर आई आता त्यांच्याकडे गेली होती, तर परत ती आईने तिथून आणलेलं. सोबतच मी हे देवांचे आसनही दाखवते. हे आपल्या नाशिक येथूनच घेतलेले पारख या दुकानातून. मी यापूर्वीही तुम्हाला ते दाखवलेले. हे पण आसन मी गणपतीमध्ये घेतलेले. तुम्हाला यापूर्वी काही जणांनी बघितले असतील जे आधीपासून व्हिडिओ बघतात, आणि जे नवीन आहेत त्यांच्यासाठी पण हे मी स्पेशली दाखवत आहे. तुम्हाला जर माझ्याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, तुमच्या मनात माझ्याबद्दल अधिक प्रश्न असतील, तर आपण नक्कीच ना क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ बनवूया. तुम्हाला जेही प्रश्न असतील ना ते कमेंट बॉक्समध्ये टाका. मी माझ्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला त्याचे उत्तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. मी अनेकदा विचार करते की म्हणजे हे सांगू, पण विषय असे वेगवेगळे निघत जातात आणि मी सांगायचं विसरून जाते. तर हे पण आसन नाशिकमधूनच घेतलेलं आहे. खूप सुंदर असे आसन गणपतीमध्ये मिळतात त्या दुकानामध्ये. मोत्याचं जे हे तोरण आहे ना ते माझ्याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या वाडताई आहेत, त्यांनी मला तीन दिलेले. वेगवेगळे आहेत, पण ते दोन मी कुठे ठेवलेले ते माझं लक्षातच नव्हतं. अतिशय सुंदर असे मोत्याच्या वस्तू बनवतात त्या आणि विकतातही. पण आमची ट्रान्सफर इकडे झाली ना त्यावेळेस मला त्यांनी गिफ्ट दिलेलं ते. आणि त्यांनी स्पेशली उन्नतीसाठी राजस्थानमधून ड्रेसही आणलेला, मी तो तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल.
हे भगवान श्रीकृष्णांचे ना केस आहेत, तर ते आईनेच त्यावेळेस आणलेले सोबत. नंतर राधाराणींच्या वेणी, भरपूर असं साहित्य ना नाशिकलाच ठेवलेलं आहे, कारण की इथे जागा नाही आहे माझ्याकडे जास्तीची ठेवायला. तिथे गेली ना तर मी ते नक्कीच दाखवेल. मी बरंच शूट केलेलं होतं, पण नेमकं मला म्हणजे मी माझ्याकडून डिलीट झालं की काय, स्टोरेज कमी पडलं असल्यामुळे. हे सुंदर असे राधाराणी आणि भगवान श्रीकृष्णांचे घागरा चोली आणि आपलं धोतर आणि कुर्ते आहेत. खूप सुंदर असं त्यांच्यावरती वर्क केलेलं आहे. असं वाटत होतं की रिअल मोठ्यांसाठी असे बनवले तर किती सुंदर दिसतील. हा ड्रेस ना मी राधाराणी आणि भगवान श्रीकृष्णांसाठी ना होळीसाठी म्हणजे रंगपंचमीसाठी काढून ठेवला बाजूला, की जेणेकरून वेगवेगळे रंगांचा आपण त्या दिवशी वापर करत असतो. मग त्याच पद्धतीने छान असे अनेक कलर मिळून केलेला ड्रेस. मी तुम्हाला नंबर दिलेला आहे इथे, जिथून म्हणजे ड्रेस घेतलेले आहेत त्यांचा, ते होम डिलिव्हरीही करतात. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच तिथून देवांसाठी कपडे मागवू शकता. तिथे मूर्ती पण आहेत, व्हिडिओ कॉल केला जातो आणि त्यावरती आपण सिलेक्ट करायचं असतं. देवांचे आसन, मुकुट, कपडे मी ना या प्रकारे या बॅग्समध्ये पॅक केलेले आहेत की जेणेकरून यांवरती यांच्यावरती धूळ बसू नये आणि ते सदैव नवेच राहावेत. म्हणून मग ना तुम्हीही तुमच्याकडे असलेलं साहित्य जपून जर या प्रकारे पॅक केलं तर नेहमीच ते नवीनच राहतं. नवरात्रीमध्ये देवीला घालण्यासाठी ही जी साडी आहे ना छोटीशी, ती कोल्हापूरहून घेतलेली आहे, महालक्ष्मी मंदिराच्या बाहेर जे शॉप्स आहेत तिथून. हे आसन मी पुणे इथून तुळशीबागेतून घेतलेलं, तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलेलं. हे नंतर नाशिकमधून घेतलेले आहेत हे बाकीचे आसन. राणी आणि भगवान श्रीकृष्णांसाठी ना असे मुकुट आहेत, अतिशय सुंदर असं दिसतात हे परिधान केल्यानंतर. मी तुम्हाला बऱ्याचदा शृंगार यापूर्वीही करून दाखवलेला आहे. आता उद्या होळीनिमित्तही खूप सुंदर असं मी देवांची देवपूजाही करणार आणि राधाराणी आणि भगवान श्रीकृष्णांचा शृंगार शृंगारही करेल. ह्या ज्या माळ आहेत ह्याही तुम्ही बघितल्या होत्या, तर ही पन्नास रुपयाची एक माळ आहे. हे मी सिटी सेंटर मॉल इथे ना स्टॉल लागतात दिवाळीमध्ये, तर तिथे विकत मिळतात. तिथे स्टॉल लागला ना तर नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नाशिककरांसाठी सांगेल की आता तिथे अवेलेबल आहे तसं. नंतर हे देवीचा मुकुट आहे, तोही मी असा अशा प्रकारे पॅक करून ठेवलेला आहे की जेणेकरून कुठल्याही डिझाईनला धक्का नको लागायला म्हणून, कारण की या वस्तू खूप नाजूक असतात. आपण बऱ्याच बरेचसे पैसेही खर्च केलेले असतात घेण्यासाठी, मग आपण त्यांची केअर नक्कीच केली पाहिजे.
देवींसाठी ना म्हणजे राधाराणींसाठी अशा प्रकारच्या वेण्याही मिळतात तिथे वृंदावन मथुरामध्ये. तर यांचाही सेटच असतो पूर्ण सहा वेण्यांचा, तोही आणलेला आहे. खूप सुंदर असे केस दिसतात देवींना लावल्यानंतर. व्हिडिओ आजचा खूप मोठा झालेला आहे. नंतर चुरमुरे बघितले उन्नती आणि तनिष्काने, तर त्यांनी मला लगेच अशा प्रकारची म्हणजे भेळ तर नाही म्हणता येणार, तिळीची चटणी, शेंगदाणे, कांदे, टमाटे आणि चुरमुरे एकत्र करू करून थोडंसं तेल टाकून अशा प्रकारे त्या दोघींना आवडतं, मग त्यांनी म्हणजे खायला मागितलेलं. नंतर ना मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सिंहगडावरचं दही कशा प्रकारे लावलं जातं, जे खडेदार दही असतं ते असंही आपण लावतोच, पण त्यांनी जे सांगितलेली टेक्निक ना मला खूप छान वाटली आणि त्यानंतर मी अगदी रोज तशाच प्रकारे दही लावते. ते अजिबात आंबट पण होत नाही आणि खूप खडेदार असं दही बनतं. तर त्यासाठी काय करायचं, आपण नेहमीच ना एका पातेल्यात किंवा कुठल्या तरी भांड्यात ना दही लावत असतो, पण बरेच जण काय करतात की जे आपण दही दुसऱ्या भांड्यात वापरण्यासाठी काढतो ना, तर अगदी जे शिल्लक राहिलेलं दही असतं ना आधीच्या पातेल्यात ज्यात दही लावलेलं असतं त्याच्यातच परत दूध ॲड करतो आणि तसंच ते भांडं मिक्स करून म्हणजे पॅक करून ठेवून देत असतो. पण तसं न करता त्यांनी सांगितलेलं की नवीन पातेलं घ्या, जेही तुम्ही दह्यासाठी वापरत असाल भांडं, आणि त्यामध्ये कोमट दूध टाका आणि एक वाटी सेपरेट घ्या, त्यामध्ये अगदी पोटाला लागेल एवढंच विरजण घ्यायचं आणि ते असं छानसं त्या वाटीला लावून घ्यायचं चौफेर आणि मग त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, ते मिक्स करायचं बोटाने फिरवून आणि मग त्या दोघं पातेल्यांमधलं दूध एकत्र मिक्स केलं केलं ना तर छान असं दही अगदी छोट्याशा विरजनमध्ये छान दही लागतं. आता तुम्ही बघू शकतात मी बोटाला किती कमी दही लावलेलं आहे. तर या प्रकारे दही लावलं ना तर नक्कीच अगदी छान फ्रेश असं बिलकुल आंबट नाही असं दही रोजच्या रोज आपल्याला मिळू शकतं. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर दही लावून बघा आणि मला पुढच्या वेळेस सांगा की तुमचं दही कसं झालेलं आहे. एकदा दही लावल्यानंतर ना ते पॅक करायचं, त्यावरती थोडंसं जड वजन असं ठेवायचं आणि ते आठ ते नऊ तासानंतरच चेक करायचं. मध्ये अजिबात त्याला कुठलाही धक्का लागायला नको. अगदी छान दही सेट होतं आणि त्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो की त्यामुळे ते आंबट होत नाही.
मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण की हे सगळं फ्री आहे. बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तुमच्या कमेंट्स, तुमचं लाईक मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रेरणा देत असतं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद.